नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी जे चेक करत आहे, या borewell ला एक पाण्याची पोकळी लागली होती आणि ती पोकळी मी माझ्या अनुभवातून आणि माझ्या प्रॅक्टिकलनं ती चेक करत आहे. पोकळी या विषयावर मी अजून एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी I बटनमध्ये देत आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील ती पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मित्रांनो, 2 वर्षापूर्वी हा borewell पॉईंट आपण दिला होता. या borewell पॉईंटला एक प्रकारची पोकळी लागलेली आणि पोकळीमध्ये पाणी लागलं, परंतु ते 150 फूट केल्यावर फक्त ते 2.5 तास चाललं आणि त्याच्यानंतर खाली ड्रिलिंग करण्यात आलं आणि ड्रिलिंग करण्यात आल्यावर या बोरला फक्त चिखल निघत गेला होता. माझ्या मते थोडाफार चिखल निघालेला आणि तो सीझन हा त्या मानाने ड्रायच गेला आणि त्याच्या पुढच्या सीझनला पण कसं बोर चालला हे स्वतः श्री शेवते या शेताचे मालक स्वतःहून सांगते.
नमस्कार, मी प्रमोद शेवते. एक 2 वर्षापूर्वी आपण प्रशांत सरांकडून हा borewell पॉईंट घेण्यात आला. त्या ठिकाणी पाण्याची 80 फुटावर चांगलं पाणी लागलं आणि ते पोकळी असल्यामुळे 2.5 तासांनी ते पाणी संपलं. पाऊस पडल्यानंतर कालांतराने ते पाणी 10 फुटावर आलं आणि तिथं 5ची मोटर टाकण्यात आली. 5ची मोटर टाकली, ती 24 तास कंटिन्यू लाईट आहे तोपर्यंत चालू राहते. 8 महिने पाणी हे आम्हाला भरपूर आहे, त्यामुळे ही सगळी शेती आमची मस्त चाललेली आहे.
तर मित्रांनो, इथं पण एक प्रॉब्लेम आहे की हा जो पाण्याचा झरा आहे हा माझ्या मते जानेवारी फेब्रुवारीपर्यंत चालतो आणि त्याच्यानंतर इथं एक प्रकारे हा थोडंसं कमी होऊ लागतो आणि माझ्या मते बंदच होत असेल.
एप्रिल.
तर आपण आज परत चेक केला आहे या बोर पॉईंटला, त्यावेळेस काहीतरी 4 पाण्याच्या धारा दाखवलेल्या, परंतु आत्ताच्या सध्याच्या कंडिशनला त्यातले 2 पाण्याच्या धारा पूर्ण आटलेल्या आहेत, एक धार तुटलेली आहे, एक धार जशीच तशी अजून बाकी आहे. तर या बोरला चांगलं पाणी लागण्याचे खाली पण चान्सेस आहेत, परंतु आत्ता त्याच्यावर काहीही काम करून चालणार नाही, कारण आत्ता जेवढं चालतं तेवढं चांगलं आहे आणि ती जी न तुटलेली धार आहे ती चेक केल्याशिवाय उन्हाळ्याशी खोली करून उपयोग नाही. आणि ऑलरेडी या बोरचं माझ्या मते 350 ते 375 400च्या आसपासची खोली आहे, त्यामुळं याच्यापेक्षाही खोली करून मला वाटत नाही काही फायदा आहे. ज्यावेळेस उन्हाळा येईल त्यावेळेस आपण अजून एक पॉईंट शोधण्याचा प्रयत्न करू. आत्ता कसं आहे, आत्ता पावसाळा असल्यामुळं थोडंसं पाण्याची लेवल चांगली असते. ज्यावेळेस पाण्याची लेवल कमी होईल किंवा हा borewell पॉईंट ज्यावेळेस पूर्ण कमी होईल त्यावेळेस आपण दुसरा पॉईंट शोधायला ह्या भागात नक्की येऊ. धन्यवाद.